आपल्याला आता शो आहे तो कुठला आहे, तो गावाचं नाव बी, अरे ते गावाचं नावच विसरतात एक सारखं.
नमस्कार मंडळी, मी तुम्हा सर्वांना लाडका समालोचक PRATHMESH thakur कल्याण. तू वर्षाचे 12 महिने खवळलेलं असतं का?
पंकज पण आहे, प्रथमेश पण आहे, मग काय टेन्शन नाही. तुम्ही लोक आहेत तर एकदम शो एक नंबर होणार आहे.
तर नमस्कार मंडळी, मी तुम्हा सर्वांना लाडका समालोचक PRATHMESH thakur कल्याण. आता समालोचनासोबत सिंगिंग पण सुरू केलेली आहे, त्याच्यामुळे आजचा शो आहे आपल्याला कुठे आहे काय गावाचं नाव विसरलं, कांबेगाव भिवंडी.
कांबेगाव, भिवंडी कांबे.
सो आता बॅक स्टेजला आहे आम्ही, सध्या तयारी चालू आहे. तयारी ए भाई झाली का तयारी?
झाली झाली.
आजच्या दिवसात होईल का? मित्रांनो अर्धा पाऊण तास झाला गेले तयारी करतोय, काय काय माहित नाही त्याने काय काय लावलंय, फाउंडेशन लावला पहिले त्याच्यानं
तिकडे माळ रानात तयारी करून आलोय.
ते टाकायला पाहिजे होता ब्लॉगमध्ये. तर खूप आमची व्हॅनिटी व्हॅन म्हणजे इथे कसं रस्ता नाही आहे प्रॉपर, त्याच्यामुळे व्हॅन आली नाही.
आम्हाला व्हॅनिटी व्हॅन फक्त आमची मिस झाली.
तर चला आपण आता जाऊया आतमध्ये, बघूया कसं सेटअप लागतोय. तुम्हाला आवाज तर येतच असेल, तर चला जाऊया. आपल्याला आता शो आहे तो कुठला आहे, तो गावाचं नाव बी, अरे ते गावाचं नावच विसरतात एक सारखं. ते गावाचं नाव नाही, आपण चाललंय तिथं कांबे, भिवंडी कांबे शो आहे आम्हाला.
याचा कांबे
आणि इथे दादा आता लगीन, जसं मी तुम्हाला सांगितलं आता लगीन जमले, त्याच्यामध्ये पार्टी देतो आम्हाला मस्त आहे की आता बर्गरची पार्टी आहे आज. काय बोलशील, तर लगीन जमले, पोर कुठली भेटले तुला?
पोर जळगावची.
आता खाता बर्गर मस्त आहे की. पंकज भाई जशा पार्टी आजची, त्याला लगीन जमलेलं आहे. <laughs> पोर कुठली भेटले
तीनक लग्न करता एक साथ.
टाके ना ब्लॉग. एक करतोय सध्या, कसा वाजतोय काय सगळं बघू शकता. आपले सगळे आर्टिस्ट तयार आहेत, रेडी पोझिशन, चालू करायची कोटी आहे फक्त आता. काय मत आहे तुझं, काय सांगशील आहे तुझ्याबद्दल? ए थांब ना, ए थांब ना, ए थांब ना, ए थांब ना, इथे ये ना एक मिनिट, एक मिनिट ते फक्त एक मिनिट आहे ना, सांग ना काय बोल.
नाही थांब ना. अवी दादा म्हणजे आपल्या टीमचे आधारस्तंभ,
हा
कारण का ते असले की रिदम एकदम प्रॉपर मस्त चालतो आपला.
नाही बरोबर आहे, नक्कीच नक्कीच.
मग
आजच्या शो बद्दल काय सांगशील?
आजच्या शो बद्दल आता पंकज आला म्हणजे काय, पंकज पण आहे, प्रथमेश पण आहे, मग काय टेन्शन नाही. तुम्ही लोक आहेत तर एकदम शो एक नंबर होणार आहे.
दादा सध्या चेक करतोय कोणता कसा वाजतोय, इन्स्ट्रुमेंट ओके मध्ये आहे का? तर चला बघूया आता. काय बोलता आहे परत एकदा?
2 वर्षानंतर हा वाट लावून टाकणार, सगळे ऑर्गनायझर तुझ्याकडे येणार. पूर्ण हलवून टाकलेला आहे मी.
काय बोलता?
प्रथमेश वाट लावणार.
आई माझी तिसाई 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 माऊली.
आलेल्या सर्व पाहुण्यांचं घरे परिवारातर्फे हार्दिक स्वागत आहे. सर्व पाहुण्यांना विनंती आहे की जेवण सुरू झालेलं आहे, जेवणाशिवाय कोणी जाऊ नये, घरमालकाची विनंती आहे.
हो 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 हो. आई माझी तिसाई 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 माऊली. तीस गावाने गो हे तीस गावाने गो गावान विसावले नाही जरी मरी जरी मरी माऊली.
मस्तपैकी आता जेवून घेतो. का बोलतोस? डॉक्टरने तुला नाही सांगितलं ना रे खायला?
कोण माली माया बागेचा कोण माली, बागेचा मोरी फुलानी माया बागेचा कोण माली, माया बागेचा कोण माली. या वटाला लाली कानाला वाली, माय दिसते फिल्म वाली, माय मला दिसते फिल्म वाली. लाली कानाला वाली, माय दिसते फिल्म वाली, माय दिसते फिल्म वाली. या बागेचं
बाहेर काढा गो,
ये मामा बसला बाटावरी, मामा बसला बाटावरी,
मामा बसला बाटावरी, मामा बसला बाटावरी.
ये बाटाला घेऊन मांडीवरी, प्रतीकला घेऊन मांडीवरी,
प्रतीकला घेऊन मांडीवरी,
प्रतीकच्या हाताने खोबऱ्याची वाटी, मामाच्या हाताने खोबऱ्याची वाटी.
प्रतीक्षे आदर खोऱ्याची वाटी, मामाने हातात खोऱ्याची वाटी.
साधने माझ्या भाया भोगलान गो, साधने माझ्या भाया भोगलान गो.
साधने माझ्या बाया भुकलान गो,
साधने माझ्या बाया भोगलान गो. कोलनी या मालनी आल्या पाहुण्या गो. आयांचा मोठे बायांचा मनपण पुरा करा गो.
मनमन पुरा करा ग, मनमन पुरा करा ग.
आईले ना अंगणचा उदान पेटवा कापरा जीवा पाहिलं बाया अंगणचा उदान पेटवा कापरा जीवा बसायला मागताना पाठ ग बाया, बसायला मागताना पाठ ग.
एक इशू एक इशू वरम्याचा गो, वरम्याचा भगवा पेटा, इशू वरम्याचा गो.
हे गालू बी नाचते, बालू बी नाचते, मामाचे हल्दीला जोराने नाचते.
शेर चालू आहे, शेर शेर घेताना बघू शकता तुम्ही. हे किती शेर आहे? शेर किती आला
तुला करायचा.
सांग ना, सांगा ना ब्लॉग मध्ये. चल, तू वर्षाचे 12 महिने खवळलेलं असतं का? हा?
बोलणार कुठं पाहिजे तो का?
हे डॉक्टरचा नंबर घे एकदा, नंबर डॉक्टरचा 919214. शो झालेला आहे आता मस्त की पॅकअप चालू आहे. डीजे आशिष पॅकअप करतायत. कल्याणचा किशोर, आमचा किशोर दादा. ए बाबा चला, मीटिंग खपली असेल तर जाऊ आता.
यांना लय म्हणजे लय लय शिकायला भेटतं.
त्यांची मीटिंग होतच राहील आता. चला जाऊया आपण. मस्त आहे की आजचा शो पण कडक झालाय आणि खूप मजा आली आज प्रतीक दादाच्या हल्दीला. भिवंडी कांबा गावामध्ये हा शो होता. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडली तर लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Love you all, bye bye.